श्री राजेश पंडीतराव एकडे, श्री राजेश पंडीतराव एकडे, आमदार श्री राजेश एकडे, आमदार श्री राजेश एकडे यांचा जन्म 14 जुलै 1965ला नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. श्री राजेश एकडे हे HSC इतके शिकलेले आहेत. त्यांचं शिक्षण HSC झालेलं आहे आणि त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. राजेश एकडे हे विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती सविता या आहेत. त्यांना एकूण दोन अपत्य असून एक मुलगा व एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय सामाजिक कार्य, शेती वगैरे प्रकारचा आहे आणि 21 मलकापूर, जिल्हा बुलढाणा या विधानसभेच्या मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तर्फे ते 2019च्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्याशिवाय त्यांनी एक सामाजिक क्षेत्रामध्ये विविध प्रकारचं चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. श्री संत जंगली महाराज गोरक्षण संस्था नांदुरा, श्री संत जंगली महाराज गोरक्षण संस्था नांदुरा या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर श्री संत जंगली महाराज एज्युकेशन सोसायटी नांदुरा या एज्युकेशन सोसायटीचेही ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रियदर्शिनी नागरी सहकारी पतसंस्था नांदुरा या संस्थेचे ते संचालक आहेत. तसेच 1991 ते 2018पर्यंत ते नगर परिषद नांदुराचे नगरसेवक होते आणि 1996 ते 2001मध्ये नगर परिषद नांदुराचे ते नगराध्यक्षही होते आणि ऑक्टोबर 2019मध्ये झालेल्या विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. त्यांना वाचनाचा छंद असून ते एकडे लेआउट, नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे त्यांचं निवासस्थान आहे. आता हे राजेश पंडीतराव एकडे हे 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे 86,276 मतांनी निवडून आले. या मतदारसंघामध्ये मलकापूर 221 मलकापूर पहिल्या 5 उमेदवार त्यांची मतसंख्या एक अशी आहे, परंतु तत्पूर्वी एकूण वैध मतदान हे 1,86,252 झाले आणि पैकी श्री राजेश पंडीतराव एकडे यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 86,276 मतं मिळाली. त्यानंतर त्यांचे जे विरोधी उमेदवार श्री चैनसुख संचेती भारतीय जनता पार्टीचे यांना 71,792 मतं मिळाली. त्यानंतर डॉक्टर नितीन नंदुरकर वंचित बहुजन आघाडीचे यांना 12,549 मतं मिळाली आणि श्री विजय गव्हाड अपक्ष यांना 9,876 मतं मिळाली आणि नोटाला 1,854 इतकी मतं मिळाली. आता ही जी मतदान जे झालेलं आहे मलकापूरमध्ये, तर एकूण विरोधी मतदान हे 96,171 इतकं झालेलं आहे आणि हे राजेश एकडे यांना 86,276 इतकं ह्या एकडे यांना हे मत मिळालेले आहेत. तर राजेश पंडीतराव एकडे यांच्या विरोधात 96,171 मतं जरी असली तरीही या मतदारसंघामध्ये त्यांचा दबदबा अजूनही कायम आहे. आणि आता हे 2 महिन्यामध्ये 2024ला होणाऱ्या निवडणुकीमध्ये एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर महाराष्ट्राचं जे वातावरण आहे, लोकसभेच्या निवडणुकीने जे ढवळून निघालेलं जे वातावरण आहे ते फार वेगळ्या पद्धतीचं आहे. कारण जे उमेदवार या लोकसभेवर निवडून येण्याची शक्यता करत होते तेच उमेदवार पडलेत आणि काही नवीन उमेदवार पूर्ण लोकसभेला निवडून गेलेले आहेत. तेव्हा राजेश पंडीतराव एकडे यांचा हा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा, मलकापूर हा अतिशय महत्त्वाचा बुलढाण्यामधील अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये ते आपली जी मतदारसंघामध्ये सीट आहे ती राखण्याचा कायम प्रयत्न करणार आहेत. कारण दुसऱ्यांदा जेव्हा या मतदारसंघामध्ये निवडणुका होतील त्यावेळेस राजेश पंडीतराव एकडे हे निवडून येण्याची शक्यता म्हणजे जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि तसेच त्यांनी जे कार्य केलं एकडे यांनी, राजेश एकडे यांनी जे कार्य केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये तसेच एकंदरीत नगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा सहकारी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि त्या कामाची पावती म्हणूनच लोक राजेश एकडे यांना निवडून देण्यात कोणतीही कुचराई करणार नाही आहेत. तर तरी पण येथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की येथे तीन तीन पक्ष एका बाजूने व दुसऱ्या बाजूने तीन तीन पक्ष आहेत आणि अशा ज्या निवडणुका आता होणार त्या निवडणुकीचा निकाल हे अविश्वसनीय अशा पद्धतीचे असू शकतात. त्यामुळं असं काही नाही आहे की हेच निवडून येतील किंवा तेच निवडून येतील, परंतु जे निवडून येतील ते चांगल्या मताने निवडून येतील किंवा अटीतटी होईल हे नक्की काही सांगता येणार नाही. आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखो लोक, मराठी लोक, मराठी जाणणारे लोक जास्तीत जास्त संख्येने बघत असतात. कारण आम्ही एक वेगळ्या पद्धतीची माहिती यामधून देत असतो आणि ती माहिती सहसा लोकांना एवढी नसते. आणि म्हणून या माहितीच्यासाठी आपण ATM new world या चॅनलला प्रथमतः ही जी माहिती दिलेली आहे की या मलकापूरमध्ये कोण आता ह्या विधानसभेमध्ये कोण निवडून येईल त्याचं कॉमेंट करा पहिलं. त्यानंतर या व्हिडिओला शेअर करा. त्यानंतर येथे लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आम्हास या संदर्भामध्ये कशा पद्धतीच्या व्हिडिओ करता येतात आणि लोक किती व्हिडिओ बघतात हे यामधून समजणार आहे. तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून आपल्या ज्या कॉमेंट आहेत त्या या मतदारसंघामधल्या आम्ही सांगितलेल्या त्या कॉमेंटही आपण जास्तीत जास्त करा.